नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक नवीन गोष्ट तुम्हाला सांगणार. आपण व्हिडिओ पूर्ण पहा, अगदी छोटासा आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला सांगणार की बघा, आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं जे आपलं होम पेज असतं वरचंच, त्याच्यावरच आपल्याला जर तुम्ही पाहिलं तर हे पहिलं ऑप्शन आहे. कदाचित आपण अपडेट आला तेव्हा केलेलं असेल, परंतु आपल्याला ते ज्यावेळेस आपण त्या लाभार्थी बरोबर त्यावेळेस आपल्याला करून घ्यायचं. तर मग हे कशाचं आहे? तर बघा, आपण ज्या लाभार्थींकडे आधार कार्ड स्वतःचं नाही, परंतु नोंदणी करताना आपण आजी असेल, आजोबा असेल, आई असेल, वडील असेल, तर यांचा आपण ज्यावेळेस टाकतो तर त्यांच्यासाठी आपल्याला इथं जाऊन ती माहिती अपडेट करून घ्यायची असते. तर बघा, मी तो आपण आता याच्यावर क्लिक करणार. आपल्यासमोर ह्या पद्धतीने आता मी एका लाभार्थ्याची नोंदणी केली नवीन 3 ते 6ची. तर ती नोंदणी केल्यानंतर त्या बालकाचं स्वतःचं आधार कार्ड हे नव्हतं, तर मी आधार कार्ड हे त्याच्या आईचंही टाकून झालं नाही, वडिलांचंही टाकून झालं नाही, तर मी त्याच्या आजीचं आधार कार्ड वापरून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्या बालकाची नोंद केली, कारण ते बालक 3 ते 6चं म्हणजे रोज जेवणाला येणारं बालक आहे, तर मग ते टाकलेलं होतं. तर मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला नेमकं त्याचं अपडेट करून घ्यायचं, तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. आता ती आजीची माहिती भरलेली आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला पडताळणी करण्यासाठी आपल्याला इथं अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा, म्हणजे ते जे आपण भरलेलं आहे, मग ते आईचं जर नाही आहे तर मग चाइल्ड्स फादर आहे का, त्याच्यावर डायरेक्ट येतं. तर मग आता जर वडील नसतील तर मग आपण जर आजी आजोबा यांचं भरलं असेल तर आपल्याला संरक्षकवर याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा, तुम्ही बघू शकता. आता ते आधार कार्ड आजीचं आहे, त्याच्यामुळे महिलाचं ॲटोमॅटिक आलं. आणि त्याच्यानंतर मग मुलाची आई आणि वडील अजूनही जिवंत आहेत का, तर दोघंही आहेत, पण त्यांचं आधार टाकून त्यांचं त्या बालकाचं रजिस्ट्रेशन मला करता आलं नाही, तर मी आजीचं केलं. कारण घरातील आजी आजोबा आई वडील हे चारींपैकी एखाद वेळेस आपण सगळ्यांचं टाकून देखील एखाद्या बालकाचं रजिस्ट्रेशन होत नाही, त्याची नोंदणी होत नाही. मग त्यावेळेस आपल्याला घरातील जे असतात त्यांच्यातील कोणाचंही टाकून मग आपण रजिस्ट्रेशन करतो. ती पडताळणी असते की हा बालक हा त्याच कुटुंबातील आहे का, याच्यासाठी ते टाकावं लागतं. आणि मग आपण होयवर क्लिक केलं का मग तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन येतं. मग इथं स्पष्ट म्हटलं जाते की तुम्हाला इथं दिलेलं आहे की it is recommended to update the record and add the child's Aadhaar number. मग आता इथं आपल्याला जर बालकाचा आधार आपल्याला अपडेट करण्यासाठी ते सांगितलं जाते, परंतु ते बालकाचं आधार कार्ड नव्हतं म्हणूनच मी रजिस्ट्रेशन करत असताना त्याच्या आजीचं लावून त्या बालकाचं रजिस्ट्रेशन केलं. तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर मग हे अशी नोटिफिकेशन आपल्याला येऊ द्या, परंतु सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलं का मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज येतं, म्हणजे आधार क्रमांकाद्वारे शोधा, म्हणजे अशा पद्धतीने आपलं जे काम हे ते झालेलं असेल, इथं कुठलाही आकडा नसेल. आणि एक सांगून देते की ज्यावेळेस त्या बालकाचं आधार कार्ड येतं तर त्यावेळेस त्या बालकाला डिलीट करून परत त्याची माहिती भरायची नसते. असे आपल्या एक दोन ताईंनी केलं, तर मी व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा सांगून देते की जर तुमची रजिस्ट्रेशन बालकाची नोंदणी जर तुम्ही आजी आजोबा आई वडील कोणाचं लावून जर तुम्ही केलं असेल आणि ते केल्यानंतर मात्र बालकाचं आधार आलं असेल तर ते बालकाचं आधार कसं टाकायचं याच्या संदर्भातील माझ्या 2 ते 3 व्हिडिओ झालेले आहेत. परंतु परत एकदा सांगून देते की ज्या बालकाचा आधार आलं असेल तर त्या बालकाच्या नावावर क्लिक करायचं जायचं आहे लिस्टमध्ये आणि तिथं गेल्यानंतर तिथं क्लिक केल्यानंतर तिथं बालकाचं आधार अपडेट करा, त्याच्यावर जाऊन तुम्हाला त्याची माहिती सगळी टाकता येते आणि तिथं जाऊन तुम्हाला त्याचं आधार व्हेरिफिकेशन बालकाचं जे असेल ते करून घ्यायचं आहे. परंतु आधार आलं बालकाचं, आधी तुम्ही आजी आजोबा किंवा आईवडिलांच्या नावाने रजिस्ट्रेशन केलं आणि बालकाचं आलं तर डिलीट हे ऑप्शन नाही, तुम्ही मॅडम यांना डिलीट पण करायला लावू नका. तिथंच बालकाचं त्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर तिथं बरोबर चाइल्ड्स आधार असं नाव येतं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याचा आधार अपडेट करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर चॅनलवर सर्च करा की बालकाचे आता आधार आले तर ते कसे टाकायचे, याच्यावर माझा व्हिडिओ आहे, 2 ते 3 झालेले आहेत, तर तुम्ही त्याच्यावर पाहू शकता, अशा पद्धतीने करू शकता. पण हे देखील तुम्ही राहू देऊ नका, अगदी सोपं काम आहे, आपल्याला माहिती असतं आपण कोणाचं टाकलेलं आहे. तर माझा हाच उद्देश होता की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कुठली गोष्ट आपण मागे राहू नये, सगळं काम आपण व्यवस्थित करावं आणि ते एका अर्थाने कोणाचं टाकलेलं हे समजण्यासाठी देखील हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर तुमचं पेंडिंग असेल तर त्याच्यावर क्लिक करा आणि तुम्हाला माहितीच असतं कोणाचं टाकलं आहे. वडिलांचं जर असेल तर वडिलांच्या याच्यावरच तुम्हाला क्लिक करून फॉर्म सबमिट करायचा आहे. जर वडिलांचं जर नसेल तर दुसऱ्याचं असेल तर तसं तुम्हाला नमूद करायचं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, मात्र चॅनल जर अजूनही नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.